Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 5 ते 10 मिनिटात कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी ते मी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर व्यवस्थित निवडून घ्यायची, कारण की त्यात गारा वगैरे असण्याची शक्यता असते. ते इथे मी स्वच्छ करून घेतली. आता एका कढईमध्ये ही भगर आपण घालून घेऊयात आणि एक 5 मिनटं तिचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपण ती व्यवस्थित अशी मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. भगर भाजली हे कसे ओळखायचे, तर भगरीचा कलर हा असा पांढरा होत जातो. तो थोडासा पांढरासर झाला की काढून घ्यायचा. भाजल्यामुळे भगर हलकी होती आणि भातही आपला सुटसुटीत होतो. आता इथे आपली भगर भाजून झाली, आपण ती काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये आपण आमटीसाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तेही भाजून घेऊयात. व्यवस्थित असे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता तेही काढून घेऊ. आता इथे मी जी भगर भाजून घेतली होती ती स्वच्छ पाण्याने धुवून त्यात एक वाटी भगर होती तर 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि रिफाईंड ऑइल तुम्ही जे उपासाला खात असाल ते रिफाईंड ऑइल किंवा साजूक तूपही एक चमचा घातला तरी चालतो. म्हणजे आपली भगरीचा भात हा व्यवस्थित असा मोकळा होतो. आता हे छान असा हा भात होऊन द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता उकळी फुटलेली आहे. आता उकळी फुटल्यावर मंद गॅसवरती हा भात शिजवून द्यायचा आहे. मस्त असा हा भात आपण करून घेणार आहोत. आमटीबरोबर खूप छान लागतो. आपला भात होतोय तोपर्यंत आपण आमटीची तयारी करूयात. तिथं मी 3 ते 4 मिरच्या घेतल्यात, त्यात मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण पाणी घालून वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता इथं आपल्या भातातलं पाणीही सुकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, पण अजून आपला भात झालेला नाही. त्यासाठी आपण त्याच्यावरती ताट ठेवून थोडंसं पाणी ठेवूयात. आणि तुम्ही पाहू शकता इथे भगर फुललेली आहे आपली डबल. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी ठेवूया ताटात. आता तेही पाणी सुकलं आहे, तुम्ही पाहू शकता जसं आपण पाणी ह्यात घालू भगर अजून फुलते. आता व्यवस्थित ती हलवून घ्यायची. जसं पाणी लागेल तसं आपण घालून घ्यायचं आहे. आता राहिलेलेही ताटातलं पाणी मी घालून घेते.
आणि आपण ते मंद गॅसवर आता ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथे आमटी करून घेऊयात. तर आमटीसाठी इथे मी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे 3 चमचे. फोडणीसाठी जिरं, तुम्ही जर उपासाला जिरं खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. त्यामध्ये जे हे वाटण करून घेतलं होतं आपण ते घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढे पातळ घट्ट हवे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे त्यात. आणि छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 5च मिनिटात आपली भगरीचा भात आणि आमटी तयार होते. काहीच त्याला पूर्वतयारी लागत नाही. आता ह्यामध्ये तुम्हाला जर आमसूल किंवा चिंच आवडत असेल तर तुम्ही तीही घालू शकता. इथे मी आमसूल घातलेला आहे. आमटीला एक उकळी आली की आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. तर मी अशा प्रमाणात ही आमटी करून घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पातळही करू शकता. ते इथे आपली आमटी तयार झालेली आहे. मस्त अशी उकळी फुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथं गॅस बंद करायचा आहे आणि आपला भातही तयार आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी फुललेला आहे भात. आता जरी तो चिकट वाटत असला तरी थोडा जेव्हा तो थंड होतो तो भात एकदम मोकळा होतो हा. आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊयात. मस्त असा भगरीचा भात आणि आमटी आपली शेंगदाण्याची तयार आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही अगदी झटकीपट ही 5 ते 10 मिनिटात करू शकता. अगदीच पाहुणे आले आहेत आणि घरात उपासाचं काही भिजवलेलं नसेल तर असं तुम्ही करू शकता. हे पहा, भातही आपला तयार आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.